बाप म्हणजे काय असतं माहिती का? बाप म्हणजे छत्र आहे, छत्र. घरावर जर छत्र असेल ना तर घरामध्ये पाणीही शिरत नाही आणि ऊनही लागत नाही. आपल्या डोक्यावर जर बाप रूपी छत्र असेल ना महाराज, जीवनातले संकट आपल्यापर्यंत बाप पोहोचूच शकत नाही. पहाडाप्रमाणे तो संकटाशी झुंजतो, आपल्या मुलापर्यंत तो संकट येऊ देत नाही. आई जी असते ना, आई मुलाला कडेवरती उचलून घेते का? आपण जे पाहिलंय, आपल्याला जे मिळालंय ते आपल्या बाळाला मिळावं ही आईची इच्छा असते. पण बाप पहा, बाप मुलाला खांद्यावर उचलून घेतो का? मला जे मिळालं नाही, मला जे पाहता आलं नाही ते माझ्या मुलाने पाहावंच, पण मला जे पाहता आलं नाही तेही माझ्या मुलाने पाहा.
आपुले गुरुवर.
बाप खूप मोठा आहे बरं, बाप खूप मोठा आहे, खूप खूप आपल्या मुलाबाळासाठी बाप राब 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 आपलं सगळं जीवन मुलासाठी समर्पित करतो. म्हणून लक्षात ठेवा, आपल्या बापाला कधी विसंबू नका. म्हातारपणामध्ये आईबापाची एवढी सेवा करा महाराज. जो वृद्धापकाळामध्ये आईबापाची सेवा करतो ना, पितामह भीष्म महाभारतात सांगतात, माता क्षितेश तनुहू, आईबाप साक्षात पृथ्वीचं स्वरूप आहे. जो आईबापाची सेवा करतो त्याला जीवनामध्ये काहीच कमी पडत नाही. विठ्ठल विठ्ठल. प्रल्हादजी त्या ठिकाणी म्हणतो, देवा माझ्या बापाला तेवढं माफ कर. त्या ठिकाणी देव मोठ्याने हसायला लागले, अरे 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 वेडा रे वेडा प्रल्हाद, एवढा कसा वेडा आहेस रे तू? अरे तुझ्यासारखा महाभागवत भगवत भक्त ज्या क्षणी या राक्षसाच्या पोटी जन्माला आला ना, अरे तुझ्या बापाचा सोडून दे, तुझ्या एकवीस कुळाचा उद्धार झाला महाराज. कुलम पवित्रम जननी कृतार्था वसुंधरा पुण्यवती च तेन अपार संवित सुखसागरेस्मिन लीनम परे ब्रह्मणी यस्य चेतः. म्हणून धन्य माता पिता तया.
माता पिता तयाची, धन्य माता पिता.
त्या बळीराजाचं एक उदाहरण आहे महाराज. त्या बळीराजानं शंभर यज्ञ केलेले आहेत. आता बळीराजा स्वर्गाचा अधिपती होणार. सगळ्या देवाला संकट पडलं. देवाने भगवान महाविष्णूला प्रार्थना केली. महाविष्णू वामनाचं रूप घेऊन आले आणि बळीराजाच्या दारात भिक्षा मागण्यासाठी आले. बळीराजा भिक्षाम देही. बळीराजा म्हटला, काय पाहिजे तुला? बळीराजा दानशूर होता महाराज. वामनाचं रूप घेऊन आलेले देव बळीराजा म्हणतोय, काय पाहिजे? वामन भगवान म्हटले, काही नाही बळीराजा, मला फक्त तीन पावलं जमीन पाहिजे. बळीराजा म्हटला, दिली. असं म्हटल्यावर भगवंतानी काय केलं? विश्वरूप प्रगट केलं. आणि काय केलं? पदैकेन मया प्रोक्त भूर्लोककम दिशस्तनो स्वर्लोकस्तु द्वितीयेन पदैतस्ते स्वमात्मना. एका पावलामध्ये जमीन आणि दिशा व्यापून टाकल्या, दुसऱ्या पावलामध्ये स्वर्ग लोक व्यापून टाकला. दोन पावलं झाले आणि देव म्हणतात, आता तिसरं पाऊल कुठं टाकू? बळीराजा म्हटला, टाक माझ्या डोक्यावर, आता माझ्या मालकीचं काहीच नाही, शरीर हेच आता माझ्या मालकीचं आहे. इदम शरीरम कौंतेय क्षेत्रमित्यभिधीयते. शरीर ही क्षेत्र आहे, शरीर माझ्या मालकीचं आहे. तिसरं पाऊल आता माझ्या डोक्यावर टाक. आणि बळीराजाच्या देवाने डोक्यावर पाय टाकला, बळीराजा पाताळात घातला.
तुका म्हणे बळी जीव दिला पाया तळी, जीव दिला पाया तळी, जीव दिला पाया तळी.
म्हणे बळी जीव दिला पाया तळी, जीव दिला पाया तळी, जीव दिला पाया तळी.
बळीराजा पाताळात घातला, इथपर्यंत सगळ्याला माहिती आहे. आता पुढचा प्रकार ऐका बरं का. बळीराजा पाताळात गेल्यावरती बळीराजाची एक आई होती, तिचं नाव होतं विशालाक्षी. विरोचन पत्नी बळीराजाची आई विशालाक्षी. म्हातारी लय कडक होती महाराज. असं काचा कोचा खाऊन दन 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 पाय टाकत आली म्हातारी. देव थरथर थरथर घाबरायला लागले. आता ही म्हातारी आपल्याला काय शाप देईल, काय नाही काय नाही, काय सांगता येत नाही. म्हातारी म्हटली, देवा घाबरू नको, तुला शाप नाही द्यायला आले मी, मी काय कमावलंय ते तुला सांगायला आले, माझा पुरुषार्थ तुला सांगायला आले. देव म्हटले, काय कमावलं तू? ऐका बरं का. हा, म्हातारी म्हणती, देवा ऐक, तू देव आहेस. आहे म्हटले, मी देव आहे. सगळं जग तुझ्यासमोर भिकारी आहे. आहे म्हटले, बे जग माझ्यासमोर भिकारी आहे, मी देव आहे, सगळं जग माझ्यासमोर भिकारी आहे. म्हातारी म्हटले, मग ऐक माझा पुरुषार्थ, तू देव आहेस, सगळं जग तुझ्यासमोर भिकारी आहे, सगळं जग ज्याच्या समोर भिकारी आहे असा देव आज माझ्या मुलाच्या दारात भिकारी होऊन आलाय.
वा.
भले हुई सती नहीं गई बिरोचन के साथ, ऐसा पुत्र पैदा किया प्रभु पसारे हात. सगळं जग ज्याच्या समोर भीक मागताय असा देव माझ्या मुलाच्या दारात भिकारी होऊन यावं लागलं देवाला, असा मुलगा मी जन्माला घातलाय. म्हणजे म्हातारी क्रेडिट कोणाकडे घेते? स्वतःकडे घेते. म्हणून धन्य माता पिता.
धन्य माता पिता तयाचिया, धन्य माता पिता तयाचिया.
आणखी रामायणातला एक प्रसंग सांगतो. प्रभू रामचंद्र लक्ष्मणजी आणि सीतामाता वनवासाला होते बरं का. आणि एक दिवशीचा प्रसंग आहे महाराज. लक्ष्मणजी म्हणजे साक्षात भक्तीचं स्वरूप आहे हो, साक्षात भक्तीचं स्वरूप आहे. लक्ष्मणजी आणि सीतामाता त्या ठिकाणी एकांतात बसलेले असतात आणि रामप्रभू दुरून पाहत असतात. लक्ष्मणही तरुण आहे, सीताही तरुण आहे, दोघं एकांतात बसलेले असतात. त्यावेळी रामाच्या मनात शंका येते, काय की एकांत प्रसंगी लक्ष्मणाच्या अंतःकरणामध्ये सीतेच्या विषयी काम भावना का निर्माण होणार नाही, असा कोण विचार करतोय? रामप्रभू. रामप्रभू जवळ आले आणि लक्ष्मणाला विचारलं, लक्ष्मणा, पुष्पम दृष्ट्वा फलम दृष्ट्वा दृष्ट्वा स्त्रीणांच यौवनम त्रीणी रत्नानि पश्यन्ति कस्य नो चलते मना. लक्ष्मणा, एकांतामध्ये तरुण सुंदर स्त्री असतानाही कोणाचं मन विचलित होत नाही. पहा बरं का, इकडं पहा, इकडं पहा, ट्रॅक्टर रोज पाहतात तुम्ही, मी आजच आहे. विठाला विठाला.
विठ्ठल विठ्ठल
रामप्रभू काय विचारतात? लक्ष्मणा, एकांतामध्ये सुंदर तरुण स्त्री असतानाही कोणाच्या मनात कामभावना निर्माण होणार नाही. महाराज लक्ष्मणाने दिलेलं उत्तर लय गोड आहे. लक्ष्मणजी म्हणतात, प्रभू, पिता यस्य शुचिर्भूतो माता यस्य पतिव्रता उभाभ्यामेव संभूताः तस्य नो चलते मनः. प्रभो, ज्याचा बाप अंतर्बाह्य शुचिर्भूत आहे, ज्याची आई पतिव्रत आहे, अशा उभय दाम्पत्याच्या पोटी ज्याने जन्म घेतला त्याचं मन अशा प्रसंगी विचलित होणार नाही. म्हणजे लक्ष्मणाने धन्यता कोणाकडे वळवली? आई बापाकडे. म्हणून धन्य माता पिता तयाची.
धन्य माता पिता तयाचिया, धन्य माता पिता तयाचिया.
शास्त्र असं सांगतं महाराज, सुशीलो मातृपुण्येन पितृपुण्येन चातुराः औदार्यम वंशपुण्येन आत्मपुण्येन भाग्यवान. पोटी जर चारित्र्य संपन्न मुलगा जन्माला आला ना, चारित्र्य संपन्न समजून घ्यायचं याची आई पुण्यवान आहे. मातृपुण्येन चा सुशीलो मातृपुण्येन पितृपुण्येन चातुराः. पोटी जर हुशार मुलगा जन्माला आला, कर्तृत्ववान मुलगा जन्माला आला, ते बापाचं क्रेडिट असतं. पोटी जर दानशूर मुलगा जन्माला आला, ते त्या कुळाचं वंशाचं क्रेडिट असतं. आणि पोटी जर भाग्यवान मुलगा जन्माला आला, तो स्वतः नशीबवान असतो.